धांडोळा जनमताचा,
धांडोळा जनहिताचा,
धांडोळा जनतेच्या समस्यांचा,
धांडोळा तुमच्या आमच्या सर्वांच्या मनात असणाऱ्या प्रश्नांचा,
धांडोळा सत्ता संघर्षाचा.
धांडोळा विधानसभेचा. नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय SBP news. SBP news प्रस्तुत धांडोळा विधानसभेचा या विशेष कार्यक्रमात आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत चास कमान या ठिकाणी आणि जाणून घेणार आहोत की खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल. बाबा, खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
आता एवढं नाही सांगता यायचं आम्हाला, आम्ही बाहेरचे.
कुठून आले तुम्ही?
आता मी नारायणगावहून आलेले.
नारायणगाव.
हा.
नारायणगाव मध्ये कोणाला आवडेल आमदार म्हणून पाहायला?
आता हे बघा, ते आता ज्याची ज्याची मनाची ही आता ते तसं सांगता नाही यायचं.
काम कोणाचं चांगलं वाटतंय तरी त्यातून?
हा?
काम कोणाचं चांगलं वाटतंय?
आता ते जे करील त्याच्यावर अवलंबून आहे. आता काम करतात नाही असं नाही. आता नवीन आता उमेदवार जे येणार आहेत समजा का होईना, ते कसे करतात काय करतात हे कसे त्यांच्या याच्यावर आहे.
नवीन लोकांना संधी दिली पाहिजे का, काय वाटतं तसं?
नाही, नवीनला द्यायलाच पाहिजे असं माझं तर मत आहे.
म्हणून कोणाचा चेहरा चांगला वाटतोय तुम्हाला?
काय आता सांगणार आहे, ते आपले दिलीप मोहिते चांगले, त्यांनी कामं केलेली आणि त्यांच्याकरताच आम्हाला बी कामं करायचे. एवढं त्याच्यामुळं हो, सगळं त्यांचंच काम आहे आणि ते काम करणार.
दिलीप मोहितेंचं काम करायचंय तुम्हाला?
आमच्या मावळ पट्ट्यात अख्खं त्यांनीच काम केलेलं आहे, पण ते आता परत पाहिजे आहे. हे आता नवीन उमेदवार आहेत. आता यांचं काय आहे आणि काय आहे, हे आपल्याला अजून अनुभव नाही.
आता यांचा आता यांचा अंदाज आपला काही येऊ शकत नाही.
बरोबर आहे. त्यांचा अनुभव नाही, त्यांचा अनुभव येईल त्यावेळेस सांगता येईल त्यावेळेस.
काय मग त्याच्यामुळे आम्हाला जे आधीचे आहे तेच पाहिजेत आम्हाला.
दिलीप मोहितेच पाहिजे.
नाही नाही.
मग
अहो, लोकांचा कल कुठे आहे तो नाही ना सांगता येणार आम्हाला.
तुम्हाला काय वाटतंय, दिलीप मोहितेंचं काम चांगलं आहे की आता नवीन उमेदवार जे आहेत, बाबाजी काळे असतील किंवा अतुल देशमुख असतील, सुधीर मुंगसे असतील, यांच्यापैकी कोण वाटतं?
लोकांचा कल सांगता येईल. अहो, चांगलं आहे.
मुंगशे.
बाबाजी काळे.
मुंगसे.
हो.
मुंगसे.
मुंगसे म्हणा आणि बाबाजी काळे, दोन माणसं आहे.
हा हो.
बाबाजी काळे आणि मुंगसे यांची पण नावं चर्चेत आहेत. त्याचबरोबर दिलीप मोहिते यांची देखील मावळ पट्ट्यात कामं चांगली आहेत असं म्हणणं आहे. नमस्कार बाबा, काय वाटतं खेड तालुक्यात आमदार म्हणून तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल?
आम्हाला दिलीप शेठ मोहिते आवडेल.
पण आता दिलीप मोहिते हे अजित पवारांसोबत गेलेत, याचा फटका त्यांना बसेल का?
कदाचित बसणार.
बसणार.
हो हो हो, ते मात्र होईलच बरं का.
परंतु जुने जाणते लोक असं म्हणतायत की दिलीप मोहितेंनी खूप कामं केलेत खेड तालुक्यात, त्यामुळे दिलीप मोहिते निवडून येतील.
हा, तेच मग लोकांचं म्हणणं आहे ना, अगदी ती योजना खरी आहे, पण तरी पण आता लोकांच्या भावना कशा आहेत, आता अजित पवारांबरोबर आपले दिलीप शेठ जरी गेले असले तरी शरद पवार बी जुने जाणतेच आहेत ना, त्यामुळे त्यांच्यावर तसं लोकांच्या अपेक्षा आणि भावना खूप वेगळ्या आहेत. मग त्यांच्यात कोण उभं राहते किंवा यांचं असं, त्यामुळं काही नक्की सांगता येत नाही त्या बाबतीत असे.
नक्की सांगता येत नाही, पण दिलीप मोहितेंनी भरपूर कामं केलीत असं.
नाही, कामं अगदी भरपूर केल्यात त्यांनी, कामं इतकी जबरदस्त केल्यात अगदी. पण आता काय आहे, लोकांच्या भावना घडीत कसे काय वागतात ते आपल्या एवढं म्हणजे सांगता येत नाही, पण कामं त्यांनी भरपूर केल्यात.
आता आमदारकीसाठी अनेक चेहरे मैदानात उतरलेत किंवा अनेक नावं चर्चेत आहेत. त्या नावांपैकी एखादं नाव सांगा की त्यांचं काम चांगलं आहे.
अतुल भाऊ देशमुखचं काम चांगलं आहे सध्या, आणि गावच्या पातळीवरती या इकडच्या याला ते ह्या भागातले असल्यामुळे त्यांना इकडची माहिती आहे, त्यांना जास्त करून लोक जण जाणते कसे वागतात गावाला, त्यामुळे त्यांना अनुभव इकडचं जास्त आहे आमच्याकडं. दिलीप शेठच्या माघारी त्यांना अनुभव भरपूर आहे अगदी असे.
दिलीप मोहितेंनंतर अतुल देशमुखांना चांगले अनुभव आहेत असं बाबांचं म्हणणं आहे. काय सांगाल, कोण आमदार म्हणून पाहिजे तुम्हाला?
अतुल भाऊ.
अतुल.
अतुल भाऊ, आम्ही आमदाराला काही देणार नाही. अतुल भाऊ तरुणा बांड आहे, त्यामुळं आम्ही त्यांनाच मतदान आमचं गाव करणार. इथं मावळ पट्टा संपूर्ण त्यांच्या मागं उभा आहे. तरुण अतुल देशमुख त्यांनाच देणार.
अतुल देशमुखांना. तरुण वर्ग असेल किंवा मावळपट्टा असेल तर ते अतुल देशमुखांना मतदान करतील असं बाबांचं म्हणणं आहे. अतुल देशमुखांची एवढी का चर्चा आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, चांगला माणूस आहे तो पण. त्यांनी सहकार्यांनी खूप कामं केलेली इथल्या लोकांची.
काय काय कामं केली?
पूल बिल, शाळेला देणग्या बिनग्या, लोकांना मुलांसाठी काही लागले तर वस्तू बिस्तू रूपाने त्यांनी खूप मदत केलेली आहे. त्यांचं खूप सहकार्य आहे.
आणि दिलीप मोहितेंनी काय कामं केली?
दिलीप मोहितेला आता त्यांचं वय झाले, आता ते काय, आता त्यांनी परत लढू पण नाही आणि त्यांना देणार पण नाही आम्ही निवडून. एक नंबरमध्ये अतुल देशमुख.
खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाचं नाव चर्चेत आहे?
अतुल देशमुख.
का वाटतं अतुल देशमुख?
आता नवीन नको का? जुन्यांना काय किती दिवस बघायचं?
सुधीर मुंगसेंचं नाव देखील चर्चेत आहे, तर अतुल देशमुख आणि सुधीर मुंगसेंमध्ये कोणाला तिकीट जाहीर होईल, काय वाटतं?
अतुल देशमुखला व्हायला पाहिजे.
अतुल देशमुख.
हा.
दिलीप मोहितेंनी इकडच्या भागात काही कामं केली नाही का? त्यांच्यावर का नाराजी आहे?
काय ते आता जुना झाला, जुना आमदार झाला, नवीन लोकांना चेहरे नको का? कवर त्यांचं तोंड बघायचं? नवीन पाहिजे माणूस पाहिजे. हा.
नवीन चेहरे पाहिजे असं काकांचं म्हणणं आहे. कोण खेड तालुक्यात आमदार म्हणून पाहिजे?
अतुल भाऊ देशमुख.
का अतुल भाऊ देशमुख, दिलीप मोहिते का नको?
गुंडगिरीचं वातावरण चालू होते, नवीन पोरांना काम करणार थोडक्यात आमच्यासारख्या, त्याच्यामुळे मॅडम, बाकी काय.
कोण करते गुंडगिरी?
तालुक्यात गुंडगिरीच चालू आहे ना आता सगळीकडे.
पण त्यांचं असं म्हणणं आहे, होय मी गुंडगिरी केली पण विकास कामांसाठी केली.
हा, मग जिकडे विकास केलाय तिथली लोक देतील ना मतदान, जिथं नाही केलं ती लोक नाही देणार त्यांना.
तुमच्या भागात दिलीप मोहितेंनी विकास नाही केला?
नाही केलेलं, नाही केलेलं.
नाही केला, म्हणून तुम्ही अतुल देशमुखांना म्हणता.
हो हो.
जर सुधीर मुंगसे आणि अतुल देशमुख एकाच पक्षातून इच्छुक आहेत तर कोणाला उमेदवारी जाईल?
हो. कसं आहे मॅडम, आता वरून जे हे होईल ना त्याच्यावरती, म्हणजे आता सुधीर भाऊ मुंगसे पण चांगले, अतुल भाऊ पण आहे. आता तिकिटावरती आहे, म्हणजे काय होते ते.
पण बाबाजी शेठ काळेंचं पण नाव चर्चेत आहे मग.
अहो, चर्चेत सगळ्यांची नाव आहे, पण पवार साहेबांच्या हातात आहे ना तिकीट कोणाला द्यायचं ते, असं आहे.
मग तुम्ही तुमचं हे कोणाला आहे?
आमचं वोटिंग कसं आहे, आता दिलीप शेठ मोहितेंना नाही, सुधीर भाऊ असेल किंवा अतुल भाऊ असेल किंवा बाबा शेठ असेल, तीन माणसांना असेल, त्याच्या पलीकडे दुसरं कोणत्या माणसांना नसेल.
खेड तालुक्यातून आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल तुम्हाला?
सरपंच सांगतो तुम्हाला.
हो, सरपंच.
सरपंच या इकडे, इकडे या सरपंच.
तुम्हाला काय वाटतं, कोणाचं नाव सध्या चर्चेत आहे?
दिलीप मोहिते अण्णा.
दिलीप मोहितेंचं. अतुल देशमुख देखील आता चर्चेत आहेत, तर त्यांना इकडून कसा प्रतिसाद असेल?
प्रतिसाद त्यांनाही भेटेल, पण अण्णांची कामं चांगली आहेत, कारण आता त्यांना 15 वर्ष झालेली कामं आहेत त्यांची पण.
हा, पण कामाची कोणाची? अण्णांची कामं. हा, काय वाटतंय, कोणाचं नाव चर्चेत आहे, कोणाचा चेहरा आमदार म्हणून पाहायला आवडेल?
दिलीप अण्णांचं.
का दिलीपांना तर आता अजित पवारांसोबत गेलेत, त्याचा फटका त्यांना बसेल का?
फटका नाही म्हणता यायचं, कारण 15 वर्षात त्यांनी जे आहे ना लोकांसाठी चांगले काम केलेले, त्याच्यामुळे त्याचा त्यांना फायदा होतो.
15 वर्ष दिलीप अण्णांनी चांगली कामं केली आहेत, त्याचा फायदा त्यांना होईल असं म्हणणं आहे.
कामं म्हणजे सर्व समाजांसाठी केली, सर्व समाजांसाठी कामं केलेली.
हा, दिलीप मोहितेंनी सगळ्या समाजासाठी कामं केली आहेत असं देखील म्हणणं आहे. मतदानाचा अधिकार आहे ना?
हो.
काय नाव?
प्रतीक खाडे.
आमदार म्हणून कोणाचा चेहरा पाहायला आवडेल खेड तालुक्यात?
ज्याला उमेदवारी भेटेल त्याच्यावर डिपेंड आहे.
उमेदवारांची नावं माहिती आहेत का?
नाही अजून, मी कामाला याला अभ्यास नाही अजून.
अभ्यास नाहीये. आमदार कोण आहे माहिती आहे का?
हो, दिलीप अण्णा मोहिते.
कोण आहे? दिलीप अण्णा मोहितेंची कामं कशी आहेत?
चांगली आहे.
चांगली आहेत. काय काय कामं केली त्यांनी?
भरपूर काम आहे. आता आमच्या इथं कानेवाडीमध्ये 17.5 कोटीचं पुलाचं उद्घाटन झालं.
मग कसा काय अभ्यास कमी? अभ्यास तर चांगला आहे. कोण होईल आमदार?
तर नाही सांगायचं, उमेदवारी ज्याला भेटेल त्याच्यावर डिपेंड आहे.
उमेदवारी आता ह्या अजित पवार गटाकडून दिलीप मोहिते हे निश्चित आहेत, फक्त शरद पवार गटाकडून उमेदवारी कोणाला भेटणार हे पाहणं महत्वाचं आहे. परंतु जर अतुल देशमुख, सुधीर मुंगसे हे एकाच पक्षातून इच्छुक आहेत तर त्यांच्यापैकी कोणाला उमेदवारी जाईल?
नाही सांगता येत.
नाही सांगता येत. खेड तालुक्यात आमदार म्हणून कोणाला पाहायला आवडेल? लाडक्या बहिणीचे 1500 रुपये येतात का?
नाही आले आम्हाला, आलेच नाही.
नाही आले?
4 वेळा बँकेत केलं पण आलंच नाही अजून.
हा, खेडचे आमदार माहितीये का कोण आहे?
अजून आलंच नाही. नाही दिलीप मोहिते पाटील.
त्यांचं काम कसं आहे?
चांगले.
आणि आता अतुल देशमुख माहित आहेत का तुम्हाला?
ते पण माहिती आहे.
ते आलेत का इकडे गावात?
नाही, इकडे नाही आले.
मग जर ते उभे राहिले आणि दिलीप मोहिते उभे राहिले तर तुम्ही कोणाला मतदान कराल?
दिलीप मोहिते.
दिलीप मोहिते का बरं?
काय तुझी काम आहे तिकडे, आमच्या तिकडे काम चालू आहेत सगळे. हा.
दिलीप मोहितेंची कामं चांगली आहेत म्हणून आम्ही दिलीप मोहितेंना मतदान करू असं मावशींचं म्हणणं आहे.